आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी मंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर सिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
बहु तुम्हा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीण हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा कुरिया सदा मंगलम शुभमुहूर्त शुभ मंगल सावधान.
सीताराम पती दिसेन जगती, चंद्राप्रती रोहिणी सावित्री, पती सत्यवान जनुती, नारायणा लक्ष्मी घाली रुक्मिणी मालिका सुकरे, आनंद बंसीधरा ऐसे शोभे सरस्वती गणपती, कुरिया सदा मंगलम शुभ मंगल सावधान.
आले मूळ म्हणून या
लग्नं सुजयं तदेव, ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. वधूवर्यो शुभं भवतु, शुभलग्न सावधान. इष्टदेवता चिंतन की जय, सावधान. कुलदेवता चिंतन की जय, सावधान. लक्ष्मी नारायण चिंतन सुमुहूर्त सावधान, अंतरपदीचे दृढ सावधान, वराडी सावचित्त सावधान, पाशा वाजंत्री एकचित्त सावधान.
इकडे पहा, इकडे पहा, इकडे
इकडे पाहा ना. ए बाळू, इकडे पाहा ना. राऊंड मारताना कॅमेरे पाहा ना.
पुन्हा एकदा दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. कृपया मुलीच्या मामांना विनंती आहे, आपण मुलीस घेऊन यायचं आहे, जेणेकरून या लग्नास उशीर होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आमचे मार्गदर्शक सन्माननीय गणपत भागुजी पाटील दिघे यांचे चिरंजीव, त्याचप्रमाणे ची चौका ज्ञानेश्वरी नामदेव सुदाम पाटील शेळके यांची कन्या या नववधूवरांचा शुभविवाह सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. या विवाह सोहळ्यासाठी काही मान्यवर उपस्थित आहेत. कृपया मी त्या मान्यवरांना विनंती करतो, अगदी 2 मिनिटात आपण या वधूवरांना शुभेच्छा द्यायच्या आहे. मी प्रथमतः गणेश दिघे सर यांना विनंती करतो, अगदी 2 मिनिटात आपण या वधूवरांना शुभेच्छा द्यायच्या आहेत.
प्रथमतः छत्रपती शिवरायांना वंदन करून शेळके परिवार आणि दिघे पाटील परिवार या परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी दिघे परिवाराच्या वतीने प्रथमतः आपलं सहर्ष स्वागत करतो. आज रम्य अशा सायंकाळी आमचे मार्गदर्शक श्री गणपत दिघे आमचे नाना, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक हरिभाऊ दिघे सर यांचे बंधू, त्याचप्रमाणे आमचे मित्र श्री नंदकुमार दिघे यांचे बंधू चिरंजीव सुरेश आणि शेळके परिवाराची लाडकी कन्या ज्ञानेश्वर पाटील शेळके यांची कन्या ज्ञानेश्वरी हिचा शुभविवाह या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थाने हा शुभविवाह आज फार आनंदाने, उत्साहाने आणि मोठ्या थाटामाटात या ठिकाणी संपन्न होत आहे. आज चिरंजीव सुरेश आणि चिरंजीव सौकाक्षिणी ज्ञानेश्वरी विवाहबद्ध होत आहे आणि त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये त्यांच्या पुढील वाटचालीस आपण सर्वच जण या ठिकाणी शुभेच्छा देण्यास आणि अक्षरारूपी आशीर्वाद देण्यास उपस्थित राहिला. त्यांचं आयुष्य भरभराटीचं जावं, मोठ्या सुखामध्ये जावं, मोठ्या आनंदामध्ये जावं, हीच परमेश्वर चरणी मी या ठिकाणी ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
सुस्वागतम. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं काळाची गरज ओळखून अतिशय छोट्या खाणी हा शुभविवाह सोहळा दिघे पाटील परिवार आणि शेळके पाटील परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमच्या तळेगाव येथील एक आदर्श व्यक्तिमत्व, आमचे मार्गदर्शक गणपत भागोजी पाटील दिघे, आदरणीय नाना यांचे चिरंजीव चिरंजीव सुरेश आणि शेळके पाटील परिवारातील लाडकी सुकन्याची सौका ज्ञानेश्वरी या दोन्ही नवदाम्पत्यांचा शुभविवाह सोहळा आपणा सर्वांच्या साक्षीनं आणि रम्य अशा सायंकाळी या ठिकाणी संपन्न होत आहे. या दोन्ही नवदाम्पत्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीत जावो. त्यांच्या हातून देशसेवा, समाजसेवा, विशेषतः आईवडिलांची आणि सासू सासऱ्यांची सेवा घडावी, हीच परमेश्वर चरणी आपणा सर्वांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो आणि ह्या दोन्ही नवदाम्पत्यास शुभेच्छा या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीने देतो. आणि हा विवाह सोहळा ज्या सहकार्यांनी घडून आणला त्यांचंही मी मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सन्माननीय हरिभाऊ दिघे सर यांना विनंती करतो, कृपया आपण मानायचे आहेत.
दिघे पाटील परिवार आणि शेळके पाटील परिवार उभय परिवाराच्या विनंतीला मान देऊन चिरंजीव सुरेश आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी ज्ञानेश्वरी यांच्या शुभविवाह सोहळ्यासाठी त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी, अक्षदारूपी आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्व मान्यवर सगळे नातेवाईक अगदी एका फोनवरती या ठिकाणी हजर झालात, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक त्या ठिकाणी आभार. हा सगळा विवाह सोहळा आटोपल्यानंतर सर्वांनी स्नेहभोजन घेऊन जावं अशी सर्वांना विनंती.